नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेची विरळणी आणि सबकेन कशा पद्धतीने करायची या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण द्राक्ष बागेचा विचार केला तर तीस ते पस्तीस दिवसामध्ये द्राक्ष बागेत विरळणीची अवस्था येत असते. बरेच शेतकरी विरळणी करताना विरळणी आणि सबकेन एकत्र करण्याचा प्रयत्न करतात, पण जर द्राक्ष बागेत तुम्हाला एकसारख्या जाडीची, एकसारख्या उंचीची जर काडी जर तर तयार करायची असेल किंवा एकसारख्या काडीची साईज जर तुम्हाला मिळवायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये विरळणी आणि सबकेन या दोन्ही वेगवेगळ्या करायला हव्या. कारण द्राक्षबागेमध्ये ज्यावेळेस विरळणीची अवस्था येते त्यावेळेस बऱ्याचदा द्राक्षबागेतल्या ज्या काही फुटी असतात ह्या एकसारख्या फुटून आलेल्या नसतात. बऱ्याचदा द्राक्षबागेमध्ये दोन ते तीन प्रकारच्या फुटी तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये वाढलेल्या दिसून येतात. ज्यावेळेस द्राक्षबाग वाढायला सुरुवात होते किंवा फुटायला सुरुवात होते अशा परिस्थितीमध्ये काही झाडांवरती किंवा काही प्लॉटमध्ये एकसारख्या फुटी कुठंतरी लवकर फुटून आलेल्या दिसतात. मग अशा परिस्थितीमध्ये काही फुटी मध्यम आकाराच्या तर काही फुटी एकदम उशिरा च्या उशिरा फुटून आलेल्या दिसतात. शेतकरी बांधवांनो, ह्या तीन प्रकारच्या फुटींची ज्यावेळेस आपण विरळणी किंवा सबकेन करतो त्या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या जाडीच्या किंवा वेगवेगळ्या साईजच्या काड्या तुम्हाला प्लॉटमध्ये आढळून येतात. जी काडी लवकर फुटून आलेली असते आणि त्या काडीची जर विरळणी किंवा सबकेन झाली तर अशी काडी तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट महिन्यामध्ये जाड झालेली दिसेल. आणि ही जाड झालेली काडी फळ छाटणीला ज्यावेळेस तुम्ही छाटणी करतात अशा परिस्थितीमध्ये ही फुटायला अडचण करते किंवा बऱ्याच वेळा ही जाड काडीमध्ये वाण जाण्याची शक्यता असते. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर बागेमध्ये ज्या काही उशिरा आलेल्या फुटी असतात या उशिरा आलेल्या फुटींची जर विरळणी केली तर ही काडी पुढे जाऊन थोडीशी लहान आकाराची किंवा थोडीशी पुचकट स्वरूपाची ही काडी तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये आढळून आलेली दिसेल. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही द्राक्ष बागेची विरळणी करत असाल तर लवकर आलेली जी काही फूट आहे ती काढून टाकणे आणि जी उशिरा फुटत असलेली फूट आहे ती काढून टाकून मध्यम उंचीच्या किंवा मध्यम आकाराच्या काड्या तुम्ही विरळणी वेळी ठेवायला हव्या. विरळणी करताना शक्यतो जॉईंट काडी असेल, अशा वेळेस जॉईंट काडी असेल तर ती काढून घ्यावी. काडी विरळणी वेळी काडी अशा पद्धतीने ठेवावी ठेवावी की तिला पूर्ण बाजूने सूर्यप्रकाश मिळायला हवा. जी काडी चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाशात असते त्या काडीला चांगल्या पद्धतीची घड निर्मिती तुम्हाला बागेमध्ये झालेली दिसून येते. आणि ह्या काडीची नंतर विरळणी झाल्यानंतर चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तुम्ही सबकेन करू शकता. आता सबकेन करताना शक्यतो पाचव्या किंवा सहाव्या पानावर तुम्ही सबकेन करायला हवी किंवा काडीची ज्या ठिकाणी पहिली बाळी आलेली आहे अशा ठिकाणी जर तुम्ही सबकेन केले निश्चितच चांगल्या प्रकारचे सबकेन तुमच्या बागेमध्ये झालेली तुम्हाला आढळून येईल. शेतकरी बांधवांनो, या पद्धतीनं द्राक्ष बागेमध्ये विरळणी असेल किंवा सबकेन असेल तर केली तर निश्चितच चांगल्या पद्धतीची घड निर्मिती होण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला द्राक्ष बागेतील विरळणी आणि सबकेन या संदर्भात सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला. या ठिक या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जर चॅनलवरती तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. नमस्कार.